हाय गाईज, कसे आहात तुम्ही? तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर गाईज, आज आहे आषाढी आणि आपण चाललो आहे छोट्या पंढरपूरला. म्हणजेच तुम्हाला माहिती असेल, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आपलं छोटं पंढरपूर म्हणून गाव आहे. तिथं विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. तिथं सर्व भाविक भक्त खूप मोठ्या श्रद्धेने जातात दर्शनाला, जसं मोठ्या पंढरपूरला जातात तसंच. आणि आपण पण चाललो आहे. खूप मोठा सोहळा असतो तिथं आज. आणि आपल्याला तुम्हाला माहितीच आहे, दिंडी सोहळा आहे, निघणार आहे मुकुंदवाडी ते छोटे पंढरपूर वाळूजला. तर आपण बघूया पुढं कसं कसं होतं.
हरी नामाची रे, नामाची रे, जुळजुळ वाहे गंगा घे. नामाची रे, वाजव रे. स्वागत करीत आहोत. धन्यवाद, धन्यवाद माऊली. पंढरीनाथ भगवान की.
ते पुढे.
किती आनंद रे, आनंद रे, आनंद रे पांडुरंगा, किती आनंद रे, आनंद रे, आनंद रे पांडुरंगा. जुळजुळ वाहे गंगा, हरी नामाची रे, नामाची रे, जुळजुळ वाहे गंगा. जय हो पंढरीनाथ भगवान की. माऊली ज्ञानेश्वर महाराज.
ज्ञानोबा, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम. ओ ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम.
एका जनार्दनी विनविती राधा, शरण आले तुला मी गोविंदा. एका
महाराज की. माझ्या साऊंडचा आवाज कमी आला पाहिजे, तुमचा जागा ये पब्लिक ये.
दोन एक लहान मुलाचं नाव सांगता येत नाही. त्यांनी पालखी येथे असेल त्यांनी आमच्याशी संपर्क करायचा आहे.